चला मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली आणि बघा आपल्या झाडांना पाणी खूप द्यावं लागत आहे आता, कारण झाडं सुकत चालले आहे. आणि हे सकाळी सकाळी काम केलं ना बरं वाटते. तसे उन्हाच्या पहिले पाणी देणं कधीही चांगलंच असते, सकाळी किंवा मग संध्याकाळच्या टाईमला द्यावं लागते. पण मी सकाळी सकाळीच हे काम करत असते, कारण माझी सुरुवात याच कामानं होते. थोडंसं घरातलं आवरलं की पहिले मी बागकाम करते, कारण त्याच्यामुळे मला आनंद जर मिळतो आणि माझा छंद पण जोपासला जाते. कारण नंतर म्हटलं ना तर आपले काम आहे ना राहून जातात आणि बाकीच्या कामामध्येच खूप वेळ जात असते, कारण घरामध्ये असे भरपूर कामं असतात. तुमचंही तसंच असेल. दिवसातून थोडा वेळ मी बागकामाला दररोजच देत असते, पण आज म्हटलं चला पाईप लावून पाणी देऊ, कारण पाणी देणं पण लवकर होईल आणि काम पण सोपं होईल. त्यासाठीच मी सकाळी सकाळी माझ्या दिनचर्याचा भागच आहे बागकाम आणि शिवणकाम हे दोन्ही गोष्टी. आणि बघा झाडं किती छान दिसत आणि हिरवी हिरवीगार सगळीकडे. आता उन्हाळा लागला ना तर खूप जास्त काळजी झाडांची घ्यावं लागेल. माझं आहे ना सगळं उन्हाळ्यात लक्ष असते झाडांकडे, झाडं खराब व्हायला नाही पाहिजे, कारण वर्षभर मी त्याच्यासाठी मेहनत करते. पण आता थोडीशी सावलीची सोयसुद्धा मला करावं लागेल आणि म्हणून आता भरपूर मी असं पाणी देऊन देते, कारण एवढ्या दिवसाचं पाणी खूप कमी द्यायची, पण म्हटलं नाही आता थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल, कारण ऊन तापायला सुरुवात झाली. आणि कालचं लोणचं खूप छान झालं बघा. आणि आज सकाळी सकाळी डोक्यात विचार आला, आता काय आज शिवणकाम तुम्हाला दाखवू, पण हा पॅन्ट पूर्णपणे खराब झाला होता, मग मी कापून घेतला. असं जीन्स असल्यामुळे पिशवी खूपच छान दिसेल असं वाटलं आणि सकाळी सकाळी बघा अशा पद्धतीने कापून घेतला होता. आणि इथं चौकून 1.5 इंचाचा दोन्ही साईडनं कापून घेतले. आणि परत बागकामाचा थोडा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. लहानपणी तुरीच्या शेंगा खूप खाल्ल्या आहे, पण आज बघा माझ्या बागेमध्ये सुद्धा निघाल्या थोड्याशा. आणि हे खूप दिवसाचं वाट पाहिल्यानंतर हे चाफ्याचे फुलं ना खूप माझं लक्ष वेधून घेत होते, कारण खूप दिवसाची मी मेहनत केली होती या झाडावर. फूल मात्र आता आलेले होते त्याचे. आणि हे सर्व केल्यावर म्हटलं दुपारी आपलं
एखादा कपडा कोणताही असो तो वापरून झाला ना तर मला असं वाटते ज्यांना शिवण्याची आवड आहे तिच्या लक्षात येते याचं काय होईल बरं, तसंच मला वाटलं. आणि चला आता हा छोटासा जीन्स पॅन्टचा आपण उपयोग करून असं मी कट दिलेला आहे. आता कशी पिशवी होईल ते तुम्हाला लवकरच दाखवते. आणि दुपारचा वेळ जेव्हा खाली असते तेव्हा आपण आपले छंद जोपासत असतो. तसं चला आता थोडंसं शिवून दाखवते तुम्हाला.
आणि चला आता शिवायला सुरुवात करू. जेव्हा सगळे आपापल्या कामात राहतात तेव्हा हा वेळ चांगला राहते माझ्यासाठी दुपारचा शिवण्यासाठी, म्हणून मी थोडंसं शिवते. मग मुलं आले की कोणाला भूक लागते तर आपले पण कामं राहतात संध्याकाळच्या वेळेला. बघा अशी शिलाई मारून घेते मी सगळीकडनं, एक खालून मारले आणि दोन साईडनं मारल्या. आणि नंतर चौकोन आहे ना तो असा या पद्धतीने जोडून घ्यायचा, तो पण मी तुम्हाला दाखवते समोर. आज ह्या छोटासा कपडा होता त्यामुळे अशा पद्धतीने मी पिशवी शिवून घेतलेली आहे. आणि नवीन नवीन पिशव्या शिवायला मला आवडतात, कारण कसं आपल्याला वापरायलासुद्धा होते ना, अचानक कोणी आलं ना तर आपण त्यांना देऊसुद्धा शकतो. बघा किती छान झाली आहे नाही. आणि आपल्या हाताने केलेल्या गोष्टीची वेगळीच आनंद असते, ते तर मी नेहमीच म्हणते. बघा आता अशा पद्धतीने इथे छान पिशवी झाली. आणि आता नाळ्यासुद्धा दोन करून घेऊ, नाळ्याला थोडंसं जोड लावला.
बघा मैत्रिणींनो, पिशवी किती सुंदर झालेली आहे आपली. जीनच्या कपड्याची असल्यामुळे हे टिकाऊ पण राहणार आहे आणि सुंदर पण राहणार आहे. चला आता थोडीशी याच्यावर अजून डिझाईन करून घेऊ. पॅन्ट खराब झालेला होता, चला म्हटलं पिशव्या कितीही असल्या कमीच पडते, कारण कोणालाही दिल्या जाते मग आपल्याकडे राहतच नाही. बघा किती सुंदर दिसत आहे ना ही.
आणि बघा आपल्या आवडीप्रमाणे मी असं फुल केलं एक चौकोन कापून छान, आणि हे खूप छान दिसेल या जीन्सच्या पिशवीला. आणि याच्यावर एक मोतीसुद्धा लावून घेते मणी.
बघा मैत्रिणींनो, मी खूप छान असं इथं डिझाईन केलेलं आहे, म्हणजे छान असा आकार दिलेला आहे फुलाला आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे करू शकतो. बघा किती छान दिसते जीन्सची पिशवी, तशी पण सुंदरच दिसते, पण हे लावल्यावर अजूनच छान दिसायला लागली. असे वेगवेगळ्या प्रकारचे मोती लावून किंवा वेगळी डिझाईन करून फ्रिल करून असं लावू शकतो आपण. बघा याच्यामुळं तर अजून छान लुक आलेला आहे पिशवीला.
मैत्रिणींनो, आजची तुम्हाला पिशवी कशी वाटली ते पण नक्की सांगा. आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कमेंटसुद्धा करा आणि लवकरात लवकर आपलं चॅनल आता ग्रो झाला पाहिजे असं मला वाटते, तर तुमच्या सपोर्ट मला पाहिजे. आणि धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.